नमस्कार शेतकरी मित्रांनो, कालची व्हिडिओ तर तुम्ही बघितलंच असेल की आपलं काटेलोट्याचं काम चालू असताना दुपारच्या दरम्यान जो पाऊस आलता, जे तेव्हापासून जे पाऊस चालू आहे मित्रांनो, तो काल दुपारपासून ते ऑल नाईट ते आत्तापर्यंत पाऊस चालूच होता. साधारणतः आता 15 ते 20 मिनटं झाली असतील पाऊस उघडायला. पावसामुळे मित्रांनो बागेत कुठलंही काम सुरळीत लागेना. मध्ये छाटणीच्या वेळेस बी 2-3 दिवस पावसामुळे छाटणी थांबली. आता छाटणी होऊन गेली मित्रांनो, तर आता जे काय काट्या बाहेर काढून पुढचे जे ड्रिंचिंग लवकर घ्यायची जी आपली तळमळ चालू आहे, तर तेही पुढं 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 ढकलत चाललं आहे पावसामुळे. कारण काट्या बाहेर गेल्याशिवाय तर ड्रिंचिंग करता येणार नाही, रान स्वच्छ होणार नाही. तर ड्रिंचिंगसाठी सगळी तयारी करून ठेवली मित्रांनो, पण काट्या प्लॉटमध्ये असल्यामुळं ड्रिंचिंग करता येत नाही. एक एक दोन दोन दिवस प्रत्येक कामात अडथळा येऊ राहिले आणि तेच काम पुढं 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 पुढे ढकलत चालले मित्रांनो. म्हणजे शेतीत हे असं होतं बघा मित्रांनो, का कुठलंही काम करत असताना अचानक मध्ये असा पाऊस वगैरे आला का ते काम 4 ते 5 दिवस, काही वेळेस तर 8-8 दिवससुद्धा ते पुढे ढकलत आहे. आता ड्रिंचिंगच बघा, काल जर पाऊस नसता आला तर काल काट्या लोटून झाल्या असत्या, वावराच्या बाहेरही गेल्या असत्या आणि आज ड्रिंचिंग चालू झाली असते मित्रांनो. खोड फवारणी पण घ्यायची आहे, सगळंच एक एक दोन दोन दिवस पुढं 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 ढकलत चाललंय. पण चला, शेवटी निसर्ग आहे, एक दोन दिवस लेट होईल. बघा मित्रांनो, बाग खूप छान अशी फुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. जवळजवळ आता पूर्णच बाग फुटून आलेली आहे, कारण जसं आपण पानगळ केली आणि पानगळीच्या आधीपासूनही पाऊसच चालू आहे प्लॉटमध्ये, त्यामुळे बाग फुटायला वेळ लागत नाही. वल भेटली की बाग लगेच फुटून येते. आता ह्या वलीमुळे मित्रांनो आता बागेत शेंडा निघण्याचं प्रमाण वाढू शकतं, कारण जी वल आहे ही प्रमाणापेक्षा जास्त झालेली वल आहे. अजून तर काही शेंडा दिसत नाही, पण उद्या परवा दिवशी नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये जागी जागी शेंडा फेकलेला दिसणार आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम मित्रांनो काट्या बाहेर गेल्या का सुरुवातीलाच पहिला शेंडा थांबवण्यासाठीचा स्प्रे आपल्याला घ्यावा लागेल, ह्या स्टेजला घ्यावा लागेल, नाहीतर खूपच शेंडा चालेल प्लॉटमध्ये. तर शेंडा चालू नाही म्हणून आता लवकरात लवकर स्प्रेचं नियोजन जमलं तर उद्या सकाळीच जर पावसाने उघड दिले तर उद्या सकाळीच आपण शेंडा थांबण्याचा स्प्रे घेऊन टाकूया, म्हणजे जेणेकरून पुढं शेंडा चालणार नाही आणि आपली चौकी चांगली चालेल, चौक्या लीक होणार नाही.
तर मित्रांनो, हा आहे माझा मुलगा गौरव. काल दुपारपासून पाऊस चालू असल्यामुळं तो दिवसभर घरातच होता. आज पाऊस उघडला, त्यामुळे त्याला आज खूप आनंद झाला आणि तोही माझ्याबरोबर प्लॉटमध्ये आला आणि आल्यानंतर लगेच खेळायला सुरुवात केली. तो म्हणला, पप्पा मला पण प्लॉटमध्ये यायचे, आता पाऊस उघडलेला आहे, मी पण प्लॉटला चक्कर मारणार आहे.
मित्रांनो, ज्या ज्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते, पानगळ झाल्याच्या नंतर सलग पाऊस लागून राहतो, त्या त्यावेळेस मित्रांनो घाबरून नाही जायचं, घाई गडबड करायची नाही, शांत राहायचं. आणि ज्या वेळेस पाऊस उघडेल, पाऊस आपल्याला पावसाचं वातावरण निघून गेलं का लगेच पुढं फवारणीची तयारी करायची. मित्रांनो, कुठला फवारा घ्यायचा काय वगैरे सगळं तयारी करून ठेवायची, सगळं नियोजन करून ठेवायचं. आणि जे लागणारे आपल्याला जे काही औषधं आपण जे ठरवले ते औषधं आणून सोबत ठेवायची. जशी काय उघड भेटल तसा लगेच स्प्रे मारून घ्यायचा. स्प्रे मारल्यानंतर साधारणतः एक तास दीड तास जरी भेटला आपल्याला तरी मित्रांनो पुष्कळ होतं. त्यामुळं घाई गडबड न करता शांत डोक्याने काम करायचं. अशा सिच्युएशनमध्ये इथे घाई गडबड करायची नाही. औषधं सिलेक्शन जास्त औषधाचं ते योग्य सिलेक्शन करायचं, जेणेकरून आपल्याला सारखेच स्प्रे घेण्याची वेळ येणार नाही. फवारणी अशी निवडायची का आपल्याला त्या एका फवारणीत आपलं काम झालं पाहिजे. दोन दोन चार चार त्याच कामासाठी फवारणी घेण्याची गरज आपल्याला आली नाही पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या स्टेजला जर आपल्याला फवारणी जर घ्यायची असेल शेंडा थांबण्यासाठी, आता मित्रांनो आपण इथं जे स्प्रे घेणार तर तो स्प्रे जे आहे डबल काम करणार. तर शेंडा थांबण्यासाठी आपल्याला इथं डबल काम करणारा स्प्रे जर म्हणलं तर मित्रांनो इथं टिल्ट हा ऑप्शन खूपच बेस्ट आहे. इथे आपण टिल्ट घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे काय ह्या पावसात जे फंगस तयार झाले असतील त्या फंगस प्लस तुमचा शेंडा जो अतिरिक्त शेंडा जो पळणार आहे तो शेंड्यालाही ब्रेक लागेल आणि तुमचे जे काही फंगस असतील त्या फंगसलाही ब्रेक लागेल. त्यामुळे मित्रांनो तर टिल्ट हे ह्या स्टेजला खूपच उत्तम असा पर्याय आहे मित्रांनो. पण स्टेज अशी असली पाहिजे जेणेकरून पाला बघा, पालवीची स्टेज ही असली पाहिजे, ह्या स्टेजलाच पालवी असली पाहिजे. याच्या अगोदर आपण टिल्ट लय लवकर घेऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, टिल्ट हा स्प्रे फक्त आपण ह्या स्टेजलाच घेऊ शकतो. याच्यानंतर जी कळी निघायला प्लॉटला जर चालू झाली तर मित्रांनो त्या वेळेस आपण टिल्टचा स्प्रे घेऊ शकत नाही. आपण तिथे टिल्ट हा पूर्णपणे मित्रांनो टाळला पाहिजे, त्याच्या जागी वेगळा पर्याय काहीतरी घेतला पाहिजे. पण टिल्ट 100% मित्रांनो तिथे थांबवला पाहिजे. कारण टिल्टचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, टिल्ट जे आहे कंपनीची रिक्वायरमेंट अशी आहे की हे सगळंच लॉक करतं. लॉक करतं म्हणजे आता बघा विचार करा, आपण ज्यावेळेस शेंडा चालू नाही म्हणून टिल्टचा स्प्रे घेतो, तिथं शेंडा ब्रेक होतो. मग याचाच अर्थ असा काय मित्रांनो, ते वाढ थांबवतं. आणि जर तुमचा प्लॉट जर कळीच्या स्टेजला जर असेल मित्रांनो, आणि जर तुमच्या प्लॉटमधून जर कळी निघत असेल, अशा वेळेस जर तुम्ही टिल्टचा जर स्प्रे घेता असेल तर मित्रांनो तुम्हाला इथे जी कळी आहे ही शॉर्ट भेटेल मित्रांनो. कारण ते कळीची ही लांबी जी आहे मित्रांनो कमी करणार, कारण त्याचं गुणधर्मच असा आहे का ज्याच्यावर पडेल ते लॉक करणार. मग तुमचं कळी असो, तुमचा पाला असो, तुमचा शेंडा असो. कारण मात्र मित्रांनो आपण ह्या स्टेजला का घेऊ शकतो तर आपल्याला थोडंसं पालवी जी आहे तिची पण वाढ थांबवायची आहे आणि जो शेंडा आहे त्याची पण वाढ थांबवायची आहे. म्हणून आपल्याला इथं ह्या स्टेजला आपण टिल्ट हमखास घेऊ शकतो. पण कळी निघत असताना मित्रांनो टिल्ट घेऊ नका. जर कळी असताना टिल्ट घेताल तर 100% तुमची जी कळीचा जे स्ट्रोक आहे हा शॉर्ट असणार आहे. तुम्हाला लांब स्ट्रोकची कळी मित्रांनो इथं भेटणार नाही, भेटू शकत नाही, कारण ते पूर्णचपणे लॉक करून टाकते मित्रांनो. त्याचं वैशिष्ट्यच आहे जिथं पडेल ते लॉक करून टाकणे. त्याचबरोबर मित्रांनो ह्या स्टेजला मित्रांनो अशा वातावरणात थ्रिप्सचा अटॅक हा भरपूर प्रमाणात होत असतो आणि ह्या स्टेजला थ्रिप्स प्लॉटवर असला तरी आपल्याला जाणवत नाही, कारण थ्रिप्सचा कलर आणि तुमच्या जी पालवी जी फुटलेली आहे सोनेरी कलरची याचा कलर सेम असतो मित्रांनो. त्यामुळे थ्रिप्स आलेला तुम्हाला याच्यावर अजिबात दिसत नाही, जाणवत पण नाही. तर त्यामुळे इथं आपल्याला थ्रिप्ससाठी पण स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर ह्यासोबत मित्रांनो ज्यावेळेस आपण टिल्ट घेणार तर टिल्टसोबतच आपण एखादं चांगलं कीटकनाशक इथं घेतलं पाहिजे फवारणीसाठी. तुम्ही इथं कॉन्फिडर घेऊ शकता किंवा आलिका घेऊ शकता.
हे असे वेगळेही कीटकनाशक घेऊ शकता, जेणेकरून तुमचा थ्रिप्सही कंट्रोल होईल. कारण मित्रांनो ह्या स्टेजला जर थ्रिप्सने अटॅक जर केला पालवीची ही स्टेज असताना, तर पुढे चालून ही जी पालवी असते मित्रांनो, जसे जसं पालवी वाढत जाईल तस तसं हा पालवीचा आकार तुम्हाला वेगळा दिसेल, प्लेन पत्ती दिसणार नाही. हे आकार तुम्हाला पाल्याचा बिघडलेला दिसेल, असा इकडं तरी वाकडा होईल तिकडं तरी वाकडा होईल असा दिसतो. आणि मग त्यावेळेस आपण म्हणतो पाला वाकडा व्हायला लागला, पाला वाकडा व्हायला लागला, काहीतरी स्प्रे घेतला पाहिजे. पण मित्रांनो त्या स्टेजला स्प्रे घेऊन काहीच उपयोग नाही, कारण की ते ऑलरेडी ह्या स्टेजला होऊन गेलेलं असतं आणि आपण नंतर त्याला खर्च करीत बसतो. तर नंतर खर्च न करता खर्च ह्या स्टेजला करा मित्रांनो, जेणेकरून तुमची जी पालवी आहे ही वाकडी तिकडे होणार नाही. आता तुम्हाला पाला होता होईल तेवढा फ्रेश ठेवायचा आहे, त्यासाठी तुम्हाला आता इथं कीटकनाशकाचा स्प्रे खूपच महत्त्वाचा आहे. आणि ह्या स्टेजमध्ये तुम्हाला थ्रिप्स प्लॉटमध्ये आल्याला पण कळणार नाही. ग्रीन स्टेजमध्ये दिसतो, ह्या स्टेजमध्ये दिसत नाही, तो याच्यामध्ये पूर्णपणे झाकला जातो. थोडक्यात त्याला लपण्यासाठी ही जी जागा आहे म्हणजे तो असूनही आपल्याला दिसत नाही. त्यामुळे इथे टिल्टसोबत तुम्ही एखादं चांगलं कीटकनाशक घेतलं पाहिजे, जेणेकरून तुमचे दोन्ही काम होतील, शेंडाही ब्रेक होईल आणि थ्रिप्सही तुमचा कंट्रोलमध्ये राहील. यामुळे मित्रांनो एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक असे तुम्ही स्प्रे घेतला पाहिजे. मित्रांनो डाळिंब शेतीमध्ये प्रिव्हेंटिव्ह काम हे खूपच महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. इथे प्रिव्हेंटिव्हमध्ये जास्तीत जास्त काम करायचा प्रयत्न करा. क्रिएटिव्हमध्ये काम करायला जाल तर मित्रांनो इथं खर्च वाढणार आहे. रोगराई येण्याच्या अगोदर स्प्रे घ्यायला पाहिजे, किंवा आता जो आपला टिल्टचा जो स्प्रे घ्यायचा ठरवला आहे आपण, तो स्प्रेसुद्धा असाच योग्य वेळेतच गेला पाहिजे. नंतर खूप सारा शेंडा लांबला आहे आणि मग टिल्टचं औषध घेऊन पळतोय आपण, त्याला काही अर्थ नाही मित्रांनो. जस्ट शेंडा तुम्हाला वाटलं का क्वचित शेंडा दिसतोय तर लगेच टिल्टचा स्प्रे घेऊन टाका मित्रांनो, जेणेकरून तिथे लगेच ब्रेक होईल आणि तिथं तुमचा पुढचा फवारणीचाही खर्च वाचेल. त्याचबरोबर जे शेंडा काढण्याला जो खर्च यायचा तो खर्चही मित्रांनो बऱ्यापैकी तुमचा आटोक्यात राहील. त्यामुळे मित्रांनो प्रिव्हेंटिव्ह कामाला महत्त्व द्या. डाळिंब शेतीमध्ये प्रिव्हेंटिव्ह काम हे खूप महत्त्वाचं आहे. रोग आल्यानंतर पाहण्यात काही अर्थ नाही, कारण रोग आल्यानंतर आपण जर फवारण्या घेत बसलो तर मित्रांनो खर्च तर वाढणारच आहे आणि जो काय आपलं नुकसान व्हायचं आहे किंवा जो माल आपला डॅमेज व्हायचा आहे तो ऑलरेडी होऊन गेलेला असतो आणि आपण बसतो खर्च करत त्याला विनाकारण जास्तीचाच. त्यामुळे मित्रांनो प्रिव्हेंटिव्ह कामावर फोकस करा. डाळिंब शेतीमध्ये प्रिव्हेंटिव्ह काम हे खूप महत्त्वाचं आहे.
वातावरण चेंज झालं का लगेच तयारीत राहणे 100%. आणि हे पीक असं आहे, वातावरण जर बदललं तर याच्यावर रोग हा 100% येणार, किडी येणार, रोग येणार, ते येणारच. त्यामुळे मित्रांनो प्रिव्हेंटिव्ह कामावर जास्तीत जास्त डाळिंब शेतीमध्ये फोकस असणं खूप गरजेचं आहे. इथे आजचं उद्या करायचं नाही आणि लय गहाळ बसायचं नाही मित्रांनो. हे शेतीमध्ये गहाळ जर बसाल तर नुकसान हे हमखास आहे. कारण याच्या मागंही म्हणलेलं आहे की हे खूप भांडवली पिकं आहे, याला खूप असं भांडवल लागतं, याला पिकवण्यासाठी खूप लाखाने पैसा याच्यामध्ये वाटावा लागतो मित्रांनो. त्यामुळे काम करत असताना मित्रांनो लक्ष केंद्रित करा, पिकावर लक्ष केंद्रित करा. ह्या पिकावर तुम्ही जेवढं जास्त लक्ष केंद्रित कराल हे पीक तेवढं तुम्हाला उत्पन्न देणार आहे, तेवढं तुम्हाला सावरणार आहे. आणि हे मित्रांनो जसं भांडवली पीक आहे तसं यातून उत्पन्न निघणार आहे. भांडवल हे मागे येणारं भांडवलाचं जे प्रमाण आहे हे सुद्धा खूप जास्त आहे मित्रांनो. त्यामुळे इथे काम करत असताना काळजीपूर्वक कामं करा, फवारण्याची निवड योग्य करा, योग्य वेळेत करा मित्रांनो. तर स्टेज वाईज काम खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक स्टेजला जे ते काम झालं पाहिजे, स्टेज हुकून द्यायची नाही मित्रांनो. कळीची स्टेज आली, कळीचे स्प्रे, त्या टायमाला आपल्या कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे, कळीच्या काळात कुठली काळजी घेतली पाहिजे, चौकीच्या काळात कुठली काळजी घेतली पाहिजे, हे ज्या गोष्टी असतात मित्रांनो डाळिंब शेतीमध्ये बारीक बारीक गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये लय मोठं असं काय नाही, याच्यामध्ये बारीक बारीक गोष्टीवर लक्ष केंद्रित करावं लागतं. जसं की आपण आता इथं जो टिल्टचा स्प्रे ठरवला, एकदम योग्य स्टेज असताना आपण इथं हा स्प्रे ठरवतोय, जेणेकरून पुढे आपल्याला शेंडा लगेच आपल्या इथं दाबता येईल, इथंच आपली पालवीची थोडी वाढ थांबली जाईल. आणि जसंही थोडंसं वातावरण क्लिअर होईल, ऊन पडलं का मित्रांनो, ऊन पडल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचा शेंडा स्टॉप होतोय आणि पुढं आपले स्प्रे पण तसे चालतात, त्यामुळे शेंडा स्टॉप होऊन झाड कळीला लागून जातं मित्रांनो. त्याच्यामुळे इथे स्टेज वाईज काम करा, स्टेज हुकून देऊ नका. इथे स्टेजला खूप महत्त्व आहे. वेगवेगळ्या स्टेज आहेत त्याच्यामध्ये, डाळिंबामध्ये खूप स्टेज आहे. पानगळीची स्टेज आहे, परत बाग फुटण्याची स्टेज आहे, कळीची स्टेज आहे, डेव्हलपमेंट स्टेज आहे, मॅच्युरिटी स्टेज आहे. ज्या त्या स्टेजला सज्ज राहा, प्रत्येक स्टेजला काम करत जा आणि प्रिव्हेंटिव्हवर जास्तीत जास्त फोकस करा मित्रांनो. इथं प्रिव्हेंटिव्ह स्प्रे जर तुम्ही घेत राहिले तर तुमच्या प्लॉटवर रोगराई, कीड येण्याचं प्रमाण हे खूप कमी असणार आहे आणि तुमचं उत्पन्न हे क्वालिटीचं निघणार आहे मित्रांनो. क्वालिटी प्रोडक्शन ज्याला आपण म्हणतो, जे एक्सपोर्टला विकल्या जाणारा माल तो माल आपण आपल्या प्लॉटमध्ये तयार करू शकतो. त्याच्यासाठी कुठली लय अशी मोठी PhD वगैरे नाही करावं लागत मित्रांनो. फक्त छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष द्यायचं आणि त्या बारीक बारीक गोष्टी वेळेत करून घ्यायच्या मित्रांनो. आणि ह्या गोष्टी आपण जर करत गेलो तर आपलं उत्पन्नही हे क्वालिटी प्रोडक्शन असणार आहे, एक्सपोर्ट क्वालिटी असणार आहे. मित्रांनो, मी ज्या व्हिडिओत तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करतो, इथं खूप असे लय महागडे औषधंही लागत नाहीत, लय मोठा असं भरमसाठ ज्ञानाचंही गरज नाही, लय असे भरघोस प्रोडक्ट लागतात असंही काही नाही मित्रांनो. बारीक बारीक गोष्टीच याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. ते छोटे छोटे फॅक्टर असतात, तेच जर आपण सुरुवातीपासून क्लिअर करीत गेलो ना मित्रांनो, तर आपल्याला खर्चही कमी होतो आणि आपलं जे उत्पन्न जे आहे हे जास्त प्रमाणात येतं आणि क्वालिटी प्रोडक्शन येतं मित्रांनो. एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपण काढतो. डाळिंब पिकवायचा असेल तर मित्रांनो बारीक बारीक गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, स्टेज वाईज काम करा, योग्य वेळेत योग्य काम झालं पाहिजे, योग्य वेळेत योग्य स्प्रे गेला पाहिजे मित्रांनो. तर सगळ्या गोष्टी सुरळीत होत्यात, क्वालिटी प्रोडक्शन आपणही काढू शकतो, सहज काढू शकतो, याला काही लय काही वेगळं लागत नाही मित्रांनो. तर मित्रांनो अशीच नवीन नवीन माहिती घेण्यासाठी मग माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि तेवढं व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करत जा. कारण मित्रांनो आपला हा जो चॅनल आहे याच्यावर फक्त आणि फक्त डाळिंब विषयावरच व्हिडिओ असणार आहेत मित्रांनो. त्यामुळे इथं जे काही व्हिडिओ पडतील तर याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी डाळिंबाविषयीच माहिती तुम्हाला भेटेल. स्टेज वाईज जे आपली स्टेज आहे प्लॉटमध्ये कुठला प्रॉब्लेम आलेला आहे किंवा येणार आहे आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे आणि कुठला स्प्रे घेतला पाहिजे, ह्या गोष्टीवरच आपला याच्यामध्ये मेन फोकस आहे मित्रांनो. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला हे प्रत्येक स्टेजचं तुम्हाला व्हिडिओमधून माहिती मिळत राहील माझ्या मित्रांनो. तर माझ्या चॅनलला नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील माझे तर मित्रांनो तेवढं व्हिडिओला लाईक पण करत जा, जेणेकरून मलाही थोडंसं असं व्हिडिओ बनवण्यासाठी अजून हे होईल मित्रांनो, माझा उत्साह वाढेल व्हिडिओ बनवण्यासाठी. का मी प्रत्येक वेळेस तुम्हाला रोज रोज याच्यामध्ये डाळिंबाच्या विषयी थोडी थोडी जी माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. कारण मित्रांनो डाळिंब हे पीक असं आहे का याच्यामध्ये एका व्हिडिओमध्ये डाळिंब पिकाची माहिती कुठलाही डाळिंब तज्ज्ञ देऊ शकत नाही. भलेही त्यांनी 5 तासाचा जरी एक व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओतून जरी माहिती देण्याचा प्रयत्न केला डाळिंब विषयावर, तरी मित्रांनो तो व्हिडिओमध्ये पूर्ण डाळिंबाची माहिती कव्हर होऊ शकत नाही. कारण हे पीकच असं आहे की याला रोज काही ना काहीतरी नवीन प्रकार याच्यासोबत घडत असतो आणि तिथं काहीतरी माणसाला नवीन करावं लागतं. त्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये एक किंवा दोन व्हिडिओमध्ये डाळिंब हा विषय कधीही संपवू शकत नाही. हा विषय खूपच मोठा आहे. म्हणून मित्रांनो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये रोज काही ना काहीतरी तुम्हाला याच्यामधून नवीन सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही तुमची डाळिंब शेती करण्यासाठी थोडीशी माहिती तुम्हालाही उपलब्ध होईल, तुम्हालाही त्यातून थोडंसं तुमच्याही ज्ञानात थोडीशी भर पडेल, तुम्हालाही थोडंसं त्यातून बऱ्यापैकी बारीक बारीक गोष्टी समजतील आणि तुम्हीही तुमच्या प्लॉटमधून उत्पन्न हे चांगल्या पद्धतीने घेऊ शकाल. मित्रांनो माझं हे व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच आहे का तुमच्यापर्यंत डाळिंब शेतीचे जे बारीक बारीक ज्या गोष्टी असतात याचं ज्ञान जावं. मित्रांनो मी लय असं कुठल्या मोठ्या कंपनीचं किंवा प्रोडक्टचं व्हिडिओच्या माध्यमातून काही कुठली जाहिरात वगैरे काही करत नाही मित्रांनो. जे डाळिंब शेतीला आपल्या आवश्यक आहे त्याच त्याच गोष्टी आपण फक्त आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. आपण वेगळं काही जास्त याच्यामध्ये काही घेत नाही मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर अशीच नवीन नवीन जर माहिती डाळिंब क्षेत्राची जर हवी असेल, डाळिंब पिकात जर माहिती असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईक पण तेवढं करत जा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथं थांबूया. धन्यवाद.